आज एकदा आठवडी बाजारामध्ये पालातील जेवण कशा प्रकारे या ठिकाणी असते आपण आज सविस्तर पालातील जेवणाचा आढावा घेणार आहोत आणि दादांना विचारणार आहोत की कशा प्रकारे पालातील जेवण बनवून लोकांना खाऊ घालतात. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, सर्वप्रथम अ, महाराष्ट्रातील प्रेक्षक बांधवांना या ठिकाणचा पत्ता सांगा.
तालुका वडवणी, जिल्हा बीड ह्या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही. गंगाखेडच्या बाजाराला आलेलो आहोत.
गंगाखेडच्या बाजाराला आलात.
हां.
शेतकरी बांधवांना स्वस्तात जेवण खाऊ घालता.
हां, स्वस्तात जेवण. शेतकरी बांधवांना कुठंतरी फायदा व्हावा, त्यांचा दहा पाच रुपये बचत व्हावा, त्या हिशोबाने जेवण आहे.
जेवणाची क्वालिटी सर्वोत्तम आहे, ग्राहकांची सुद्धा गर्दी असते आणि तुम्हाला महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद भेटत आहे.
सर्व. हां. हो.
तर कशा प्रकारे आज आपण अ, पालातील जेवण असतं याचा पूर्णपणे आढावा घेणार आहोत. आता या ठिकाणी आलूची भाजी बनवायला चालू आहे आणि गिरवीसुद्धा या ठिकाणी पाहू शकता.
चालू आहे.
त्याचबरोबर
मटकी, शेव, सोयाबीन.
कशा प्रकारे ताज्या भाज्या असतात आणि चुलीवरची भाकर असते या ठिकाणी पाहू शकता. आता शिक ग्राहकांची गर्दी सुरू झालेली आहे.
त्यामध्ये काय नुसतं टाकणार आणि करणार नाही, पूर्ण आली पाहिजे त्याच्यामध्ये मग.
पूर्णपणे आज आपण दाखवणार आहोत, त्याच अनुषंगातून आपला हा व्हिडिओ चालू आहे. अ, तुम्ही याला किती रुपये दिवसभरामध्ये कमवू शकता किंवा असं विचारायचं नाही, प्रेक्षक बांधवांचं मन नाही यायला.
हां,
दिवसभरामध्ये किती ताट विकता तुम्ही?
त्याचा अंदाज नसतो सेट ताटाचा. आता जसा बाजार भरल तसं आवक वाढली की तसं गिरायक जेव्हा येते भरपूर प्रमाणात. तरी अंदाजे शे दीडशे लोक तर धरून चालायचे.
शे दीडशे लोक धरून चालायचं.
हां,
हा व्यवसाय तुम्ही सुरू करून किती वर्ष झाले?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षापूर्वी हा व्यवसाय चालू केला होता.
हो
आजपर्यंत तुम्ही हा व्यवसाय चालवताय.
हो, तेच तेच चव.
तीच क्वालिटी, तीच क्वांटिटी आणि तीच चव.
पन्नास रुपयात अनलिमिटेड भाजी.
पन्नास रुपयात अनलिमिटेड भाजी. शेतकरी बांधवांनी किती बी खावा, पोट भरून जावा.
हां, तीन भाकरी एक भाजी शंभर रुपये.
आपण या ठिकाणी आजोबांना विचारूयात. आजोबा राम राम. कशी आहे भाजीची चव? चांगली आहे ना? किती वर्षापासून खाता? दहा वर्षापासून खाता. अगदी आनंदाने दहा वर्षापासून खाणारे बाबा आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर दादाही आहेत. दादांना विचारूयात. दादा नमस्ते, कशी आहे भाजी चव? नंबर एक. ठिकाणी दादांनी सुद्धा नंबर एक भाजी आहे असं सांगितले आपल्याला.
एवढं पाणी हडकून द्यायचं नाही आपल्याला. दोघाचे एकशे साठ.
साध्या पद्धतीने पाल कसा असतो आणि पालातील जेवण कसं असतं आपण आज हे दाखवणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवांना या ठिकाणी जेवणाचा आनंद घेता येईल. ओ, कांदा काय भाव भेटला?
कांदा बारा रुपये.
बारा रुपये किलो. अगदी वांगेसुद्धा ताजे आहेत या ठिकाणी आणि कवळे वांगे आहेत. वांग्याची भाजी बनवण्यासाठी सुद्धा थोड्या वेळामध्ये प्रोसेस होणार आहे. हा आहे शेतकरी बांधवांचा बैल बाजार, त्याचबरोबर म्हैस बाजार सुद्धा जवळच असतो. स्वतः हॉटेलचे मालक कशा प्रकारे भाजी आणि भाकर खाऊ घालतात त्या ठिकाणी पाहू शकता.
आधी ना दोन भाकरी लावा इकडं, कांदा लिंबू हे लावा. चला पाण्यात जग द्या.
एखाद्या बाईला सुद्धा भाकरी करता येणार नाहीत अशा भाकरी करणारे आमचे मामा आपल्यासोबत आहेत. मामा, किती वर्षापासून करता भाकरी?
झालं दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून करता. रोजगाराची संधी उपलब्ध करणाऱ्याला कशा प्रकारे रोजगार कमवता येतो याचंही उत्तम उदाहरण आपल्यासमोर आहे.